हे का, एक मिनिट ऐका.
ऐका.
तुम्हाला भेटायला आले, येते येते, 2 मिनिट ऐकून घ्या.
सगळेजण बोला, पदशीर बोला. थोडं थोडं या, पदशीर बोला, या सगळेजण लेडीज या.
माईक द्या, माईक द्या, माईक द्या रे.
उलटा वाले, उलटा वाले, उलटा वाले,
तुम्ही हो पुढे पुढे बाया मास या.
मला थोडं सरका, बरं.
Hello hello hello.
इथे जमलेल्या तमाम श्रावस्ती नगरच्या नागरिकांना माझा जय भीम. गेल्या 5-6 दिवसामध्ये जो मोठा पूर आलेला आहे आणि गेल्या 5-6 दिवसामध्ये जो पाऊस झालेला आहे, त्याच्यामध्ये आपल्या श्रावस्ती नगरमध्ये ज्या नाल्यावरती आपण उभं आहे त्या नाल्याचं अर्धवट काम झाल्यामुळे, त्याची अर्धवट भिंत झाल्यामुळे आणि हा नाला जबरदस्ती बाहेर काढता येत असताना परत तो फिरवून आपल्याच वस्तीत काढल्यामुळे दरवेळेस दरवर्षी पाऊस आला की आपलं नुकसान होतं. जेव्हा जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा तेव्हा आपल्या वस्त्यांमध्ये पाणी येतं आणि आपल्या घरापर्यंत पाणी येतं. एकदाही जेव्हा पाणी सोडलं जातं तेव्हा कोणत्याही प्रकारचा अलार्म किंवा भोंगा वाजवला जातो? आपल्याला कोणतीही प्रकारची पूर्वकल्पना येत नाही की पाणी सोडणार. त्याच प्रकारे त्याच्याहून मोठं नुकसान म्हणजे आपल्या घरामध्ये पाणी गेलं होतं, आपल्या सामानाचं नुकसान झालं होतं, टीव्ही, फ्रीज आणि जितके पण इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बऱ्याचशा लोकांच्या सामानाचं, मालमत्ताचं नुकसान झालं आणि बऱ्याच ठिकाणी असं पण आलं की लोकांना आपला जीव मुठीत धरून पळायला लागलं आणि जर सामान आणि इतर गोष्टी घरातल्या वाचवण्याच्या मागे लागले असते तर त्यांचा जीव वाचला नसता. ही परिस्थिती आहे. हे सगळंच बघताना आपण हे पण समजून घेतो की दरवर्षी दरवर्षी हाच प्रॉब्लेम आपल्याला याच ठिकाणी येतो. तरी आतापर्यंत अजून कोणीतरी आपल्याला सत्तेत असलेला माणूस आपलं पाठराखण करायला किंवा आपले प्रश्न सोडवायला आले का? कोणीच येत नाही, कोणीच येत नाही. आणि हा प्रॉब्लेम आहे जो आपल्याला सोडवायचा आणि त्याच्यासाठीच आम्ही आपल्यापर्यंत आज इथे आलेलो. आता आपल्या सर्वांची भेट घेतली की आपल्या सर्वांच्या प्रत्येकाच्या घरी जाणं शक्य नाही, पण आम्ही जितक्या लोकांच्या घरी जाता येईल तितक्या लोकांच्या घरी जाऊ. पण त्याच्याहून महत्वाचं